नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकता, श्रद्धा आणि प्रेमाचे तत्वज्ञान मांडणारे, आपल्या क्रांतिकारी विचारांनी बदल निर्माण करणारे शीख धर्माचे संस्थापक गुरुनानक देवजी यांच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
शीख धर्म हा भारतातील एक प्रमुख धर्म आहे. याची स्थापना 15व्या शतकात गुरुनानक देवजी यांनी पंजाब प्रदेशात केली. शीख या शब्दाचा अर्थ शिष्य असा होतो. हा धर्म मुख्यतः एकेश्वरवादावर आधारित असून मानवतेची सेवा, प्रामाणिकपणा, समतेचा विचार आणि श्रमाचे महत्त्व शिकवितो. गुरुनानक देवजी हे शीख धर्माचे पहिले गुरु होते. त्यांचा जन्म 1469 साली तलवंडी, सध्याचं पाकिस्तानामधील ननकाना साहिब येथे झाला. त्यांनी जातीपाती विरोधी, अंधश्रद्धांविरोधी आणि मूर्तीपूजेविरोधी आवाज उठवला. एक ओंकार हा त्यांच्या शिकवणुकीचा मूलमंत्र होता, जो एकेश्वरवाद दर्शवितो. शीख धर्मात एकूण 10 गुरूंनी मार्गदर्शन केले. शेवटचे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांनी गुरु ग्रंथ साहिबला शेवटचा आणि कायमचा गुरु घोषित केला. प्रत्येक गुरुने समाज सुधारणेसाठी, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आणि मानवतेसाठी आपले योगदान दिले. गुरु ग्रंथ साहिब हे शीख धर्माचे पवित्र ग्रंथ आहे. यात गुरु नानक देवजीपासून गुरु गोविंद सिंगजी यांच्या शिकवणुका, संत कबीर, नामदेव, रविदास यांसारख्या अनेक संतांचे विचार आहेत. याचा मुख्य संदेश म्हणजे सर्व धर्म समान आहेत आणि सर्व मानव एक समान आहेत. शीख धर्मात प्रत्येक शीख पुरुषाने पाच वस्तू सोबत ठेवाव्यात असे सांगितले आहे, ज्यांना पंचककार म्हणतात. त्यापैकी पहिले केश, न कापलेले केस, कंघा म्हणजे कंगवा, कडा म्हणजे लोखंडी बांगड्या, कृपाण म्हणजे छोटे शस्त्र, कच्छा म्हणजे विशेष अंतर्वस्त्र. या वस्तू धार्मिक आणि नैतिक जबाबदाऱ्या दर्शवितात. शीख धर्माने नाम जपना म्हणजे ईश्वराच्या नावाचा जप, किरत करणा प्रामाणिक काम करणे आणि वंडके छकणा म्हणजे इतरांशी आपले उत्पन्न वाटून घेणे यावर भर दिला आहे. धर्मगुरूंनी नेहमीच श्रमाला प्रतिष्ठा दिली आणि भिक्षा मागण्यास मनाई केली. शीख धर्माचे उपासना स्थान म्हणजे गुरुद्वारा. येथे गुरु ग्रंथ साहिब वाचला जातो आणि लंगर म्हणजे मोफत सामूहिक जेवण दिले जाते. येथे जातपात, धर्म, आर्थिक स्थिती न पाहता प्रत्येक व्यक्तीला समान मानले जाते. अमृतसरचे हरमंदिर साहिब म्हणजे सुवर्ण मंदिर हे सर्वात प्रसिद्ध गुरुद्वारा आहे.
शीख धर्माचे अनुयायी मुख्यतः पंजाबमध्ये आहेत, पण संपूर्ण भारतात आणि परदेशातही मोठ्या प्रमाणावर आहेत. विशेषतः कॅनडा, UK, America आणि ऑस्ट्रेलिया येथे. हे धर्म एकता, प्रेम, शांती आणि सेवा यांचा संदेश देतो. या व्हिडिओमध्ये आपण शीख धर्माविषयी संपूर्ण माहिती अभ्यासली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.